कालपर्यंत भारतीय जनता पक्ष असं म्हणत होता की आम्ही असताना ओबीसींच्या बाजूने आहोत, आम्ही त्यांचं नुकसान होऊ देणार नाही, आम्ही नुकसान होऊ देणार नाही असं म्हणत होतो. परंतु भारतीय जनता पक्ष काल काहीच करू शकला नाही अशी असणारी परिस्थिती. एकनाथ शिंदेना जे करायचं होतं ते एकनाथ शिंदेनी केलं. भारतीय जनता पक्ष देवेंद्र फडणवीसच्या निमित्ताने आपण बघितलं तर गप बसली. आपण हे राजकीय संदेश लक्षात घेतले. उद्या बीजेपी येणार, धर्माचा असताना प्रचार करणार, इथला मुसलमान बदमाश आहे म्हणून सांगणार, त्या मुसलमानाला असताना आपल्याला ताब्यात ठेवलं पाहिजे म्हणून सांगणार, मोदींच्या असताना गुणगान गाणार. त्यांनी कितीही गुणगान घातले तरी आपण असताना हा विचार केला पाहिजे की माझे अधिकार शाबूत ठेवणारा हा पक्ष आहे. जर शाबूत ठेवणारा बीजेपी असता तर त्यांनी एकनाथ शिंदेना थांबवलं असतं. पण जो पक्ष एकनाथ शिंदेला थांबवू शकत नाही तो आपलं हित कसं करणार अशी परिस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे आपण काही राजकीय निर्णय या ठिकाणी घेतले पाहिजे. आणि राजकीय निर्णय काही आहे तर भारतीय जनता पक्ष हा बेभरोशाचा पक्ष आहे. भारतीय जनता पक्षावरती आपल्याला विश्वास त्या ठिकाणी ठेवता येत नाही आणि ज्या पक्षावरती विश्वास ठेवता येत नाही त्या पक्षाला आपण मतदान करायचं नाही, ही पहिल्यांदा खूनगाठ आपण त्या ठिकाणी बांधली पाहिजे. की जो पक्ष शब्द देतो की नुकसान होऊ देणार नाही आणि ते पाळू शकत नाही, अशा पक्षावरती असताना भरोसा ठेवायचा नाही हे आपण लक्षात घ्या. उद्या ठेवला तर जे काही राहिलेलं आहे तेही जाईल अशी असणारी परिस्थिती. उद्या धर्माचा प्रचार होईल, तिथल्या सगळ्या हिंदूंनी एकत्र आलं पाहिजे. आपण असा उलटा प्रश्न विचारायला सुरुवात केला पाहिजे की बा आपण म्हणता सगळ्या हिंदूंनी एकत्र आलं पाहिजे, मग आम्ही कोण आहोत ते पहिल्यांदा सांगा. इथला ओबीसी हिंदू आहे की नाही हे पहिल्यांदा सांगा. उत्तर येईल, होय तू ओबीसी हा हिंदू आहे, मग आमच्या अधिकाराचे संरक्षण का केलं नाही? केंद्रामध्ये सुद्धा सत्ता तुमची आहे, राज्यामध्ये सुद्धा सत्ता तुमची आहे, आणि तुमची सत्ता असताना जर आमचं संरक्षण करू शकत नाही तर मग आम्ही तुम्हाला मतदान करा कशासाठी?